नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे कुरकुरीत मेदूवडे आणि ओल्या नारळाची चटणी. परफेक्ट आणि कुरकुरीत असे मेदूवडे कसे बनवायचे आणि ओल्या नारळाची खमंग चटणी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी 3 वाट्या उडदाची डाळ घ्यायची आहे. डाळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवायची. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली. आता यामध्ये पाणी टाकून डाळ 7 ते 8 घंटे छान भिजवून घ्यायची. डाळ मी 7 ते 8 तास छान भिजवून घेतलेली आहे. उडदाची डाळ मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. 2 चम्मच पाणी टाकायचं आणि डाळ मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. डाळ मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे सगळी डाळ मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली. वडे बनवण्यासाठी लागणारं बॅटर तयार आहे. आता 8 ते 10 मिनिट बॅटर छान फेटून घ्यायचं. बॅटर फेटून घेतल्यामुळं मिश्रण छान हलकं होतं आणि वडे पण छान तयार होतात. बॅटर मी 8 ते 10 मिनिट छान फेटून घेतलं. असा गोळा टाकून बघायचा, जर गोळा पटकन खाली पडला म्हणजे बॅटर छान हलकं तयार झालं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. 10-12 कढीपत्त्याची पानं बारीक करून टाकायची. सेम बॅटर दहीवड्यासाठी पण बनवलं जातं. याच बॅटरपासून तुम्ही दहीवडे पण बनवू शकता. दहीवड्याची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. हात थोडा ओला करून घ्यायचा आणि मिश्रण पळीवर टाकायचं. मी पळीला पण थोडं पाणी लावून घेतलेलं. अशा प्रकारे मेदूवड्याचा आकार द्यायचा आणि पळी अलगद तेलामध्ये सोडायची. तेल गरम झाल्यावर गॅस मीडियम करायचा आणि वडे तळून घ्यायची. सुरीच्या साहाय्याने वडा पळीपासून सेपरेट करायचा. बघू शकता तुम्ही किती मस्त असा मेदूवड्याला आकार आलेला आहे. अशाच प्रकारे मी 3-4 वडे तुम्हाला इथे बनवून दाखवणार. अशा प्रकारे केलेले वडे अजिबात तेलकट होत नाही आणि कुरकुरीत असे वडे तयार होतात. काही बायकांना मेदूवडा हाताच्या साहाय्याने बनवता येत नाही, त्यामुळे ही ट्रिक त्या बायकांसाठी आहे ज्यांना हाताने मेदूवडा बनवता येत नाही. आता काही वडे मी तुम्हाला हाताने बनवून दाखवणार आहे. हात थोडा ओला करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे वड्याला आकार द्यायचा आणि वडे तेलामध्ये सोडायची.
सगळे वडे मी इथे तळून घेतलेले आहे. वड्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी करून घेऊया. एक वाटी ओल्या नारळाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. 2 चम्मच डाळवं टाकायचं, 1 चम्मच जिरं टाकायचं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडी कोथिंबीर टाकायची, 2 ते 3 अद्रकचे तुकडे टाकायचे, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं पाणी टाकून मिक्सरला चटणी बारीक वाटून घ्यायची. मिक्सरला मी बारीक चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा, उत्तप्पा या सगळ्यांसोबत खाऊ शकता. नारळाच्या चटणीवर टाकण्यासाठी तडका तयार करून घ्यायचा. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं, त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, कढीपत्त्याची पानं टाकायची, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या. तयार केलेला तडका चटणीवर टाकून घ्यायचा. तयार झालेली आहे खमंग ओल्या नारळाची चटणी आणि कुरकुरीत मेदूवडे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवाल आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video.